आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज स्ट्रॉंग रूम जे आहेत लोकसभा निवडणुकीसाठी आपण पुणे शिरूर पावड आणि बारामती याच्यासाठी आपण स्ट्रॉंग रूम केलेले आहेत ज्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये वापरलेले जे ई एम आहेत त्या स्टोर केलेले प्रत्येक स्ट्रॉंग रूमच्या व्यवस्थेबाबत मी तुम्हाला चोरक्यात माहिती देतो रूमला ज्या वेळेला ईव्ही आल्या आणल्या जातात त्यावेळेला ते उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या समक्ष आणल्या जातात आणि त्यानंतर या स्ट्रॉंग मध्ये त्या सील केल्या जातात त्याही वेळेला उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित असतात आणि या प्रत्येक सिलिंग प्रोसेसचं व्हिडिओ चित्रीकरण केलं असतं रूम सील करण्यापूर्वीच त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले असतात आणि त्याला त्याची पाहण्याची व्यवस्था ही एका वेगळ्या रूममध्ये केली असते ज्या ठिकाणी उमेदवारांचे प्रतिनिधी त्याचं व्हिडिओ शूटिंग बाहेर बघू शकतात मॉनिटरवर रूम मध्ये साठवल्या जातात त्याच्यासाठी जा भारतीय निवडणूक आयोगाने फार स्पष्ट सूचना दिलेल्या सिक्युरिटी व्यवस्था असते पहिला स्तर जो असतो ज्या ठिकाणी रूम मध्ये ठेवलेल्या असतात ईव्हीएम त्याच्या आतल्या भागामध्ये सीएपीएफ सेंट्रल आर्म रिझर्व्ह पोलीस फोर्सेसचे कर्मचारी दिवस रात्र त्या ठिकाणी काय असतात त्याच्या बाहेरची जी दुसरी लेअर असते एस आर पी एफ असते स्टेट रिझर्व पोलीस फोर्स त्याचे कर्मचारी तैनात असतात शस्त्रधारी आणि त्याच्या बाहेरच्या तिसऱ्या लेअरमध्ये आपले जे काही स्टेटचे पोलीस असतात राज्य पोलीस दल त्या ठिकाणी तैनात असतात त्या ठिकाणी वॉच टॉवर्स असतात आणि इतरही सुरक्षा व्यवस्था करून ती पूर्ण व्यवस्था केलेली असते आणि नंतर मग याच्या सर्व गोष्टींचं चित्रीकरण जे होतं ते पाहण्यासाठी बाहेर आपण व्यवस्था केली जाते शिरूंच्या बाबतीमध्ये जे रांजणगावला आपलं स्ट्रॉंग रूम आहे त्या ठिकाणी या सर्व बाबतीची पूर्तता केली गेली होती रूम वापरत येण्यापूर्वी दोन दिवस अगोदरच या सर्व व्यवस्था केलेल्या असतात मला वाटतं की स्ट्रॉंग रूम आणि आम्ही मी माहिती घेतली की उमेदवारांच्या प्रतिनिधींना आणि उमेदवारांना आपण ईव्हीएम वेळेला आपण स्ट्रॉंगरूमध ठेवतो त्याच्या अगोदरच आपण सूचना दिली असते की आपल्याला जर याचं जर चित्रीकरण पाहायचं असेल तर त्या तो जो जो का आमचा सीसीटीव्ही से से व्ह्युंग सेल आहे त्या ठिकाणी आपले दोन प्रतिनिधी म्हणजे एका वेळेला एक प्रतिनिधी उपस्थित राहू शकतो त्यांची नेमणूक करावी त्यांचं ओळखपत्र आमच्याकडनं होऊन जावं आणि त्या प्रकार पद्धतीने ते नेमणूक केलेले तुमचे जे प्रतिनिधी असतील ते पाहत राहतात सुरूच्या बाबतीमध्ये मला वाटतं पहिले अनेक दिवस तर त्यांचे कोणी प्रतिनिधी नेमण्यात आले नव्हते आता काही प्रतिनिधी त्या ठिकाणी नेमलेले आहेत जी बातमी आज टीव्हीवर प्रदर्शित प्रदर्शित झाली आपल्याला सांगू इच्छितो की त्याच्यामध्ये काही कसल्याचं तथ्य नाही आणि अशा प्रकारच्या चुकीच्या बातम्या काही लोक जर देत असतील तर ती जनतेची आणि इथेच निवडणूक प्रक्रियेवर संशय निर्माण करणारी ठरेल तर या बाबतीमध्ये कृपया आपण त्याची सर्व माहिती घेऊनच आणि जर काय असेल त्याच्यामध्ये एखाद्याला तांत्रिक बिघाड होऊ शकतो पावसामुळे वाऱ्यामुळे तत्पुरच्या स्वरूपामध्ये कदाचित होऊ शकतं पण त्याचा डेटा पूर्ण अवेलेबल असतो आणि त्याची पूर्ण माहिती याच्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेव्हन त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी यंत्रणा तयार केलेली आहे त्या ठिकाणी त्यामुळं अशा प्रकारच्या बातम्या देताना याची खातरजमाच केली देणं गरजेचे धन्यवाद